नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे पहिले पेशवा बाजीराव त्यांच्या समाधीला भेट द्यायला आलो आहोत. तर भरपूर हे बघा, भरपूर लोकांना प्रश्न पडला असेल की पहिला पेशवा बाजीराव म्हणजे कोण? तर आपण यावर एक मूवी बघितली आहे, बाजीराव मस्तानी. त्यामधले हे बाजीराव आपले पहिले पहिले पेशवा बाजीराव. तर आपल्याला मूवीमध्ये दाखवलं आहे की त्यांना शेवटी जो मरण येतो एकदम ते नदीमध्ये मरतात. तर बघा, हे बघा, ही त्यांची समाधी आहे. आणि या जर विंडोतून तुम्ही व्यवस्थित बघितला तर बघा, ही नदी पण इथे आहे, ही नर्मदा नदी आहे. तर इथे जे आहेत गाईड लोक नाही आहे इथे, इथे वॉचमॅन आहे, तो सांगतो की त्या याच नदीमध्ये त्यांचा जीव गेला होता जे, आणि सोबतच मस्तानीसुद्धा त्याच दिवशी त्या क्षणी मरण पावले असा हा इतिहासकाराचा मानणं आहे. तर हे बघा, ही त्यांची समाधी आहे. हे असे हे पेशवा बाजीराव असे होते ज्यांनी आज आजपर्यंत म्हणजे त्यांनी जेवढ्या लढाया लढल्या ते एकही त्यांनी हारलेले नाही आहे. त्यांनी प्रत्येक लढाईमध्ये आपला वि विजयाचा झेंडा त्यांनी गाडलेला आहे. पण शेवटी.